साक्री तालुक्यातील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात राशन कार्डमध्ये नाव दुरुस्त करणे, नवीन नाव टाकणे, नवीन राशन कार्ड तयार करणे यासाठी साक्री तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक येत आहेत. महिलांकडून व वयोवृद्ध नागरिकांकडून उदासपणे पैसे घेऊन लूटमार सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजना सुरू केल्याने यामध्ये राशन कार्ड महत्त्वाचे असून साक्री पुरवठा विभागात राशन कार्डमध्ये नाव टाकण्यात नाव दुरुस्तीसाठी महिलांची प्रचंड गर्दी होत आहे. या संधीचा फायदा घेऊन पुरवठा विभागात सर्रासपणे लूटमार सुरू आहे. तसेच पैसे देऊनही महिलांना महिनाभर चकरा माराव्या लागत आहेत. या लूटमार करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे धुळे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन कायदेशीर कारवाई करावी अशी सर्वसामान्य जनता मागणी करत आहे. साक्री प्रतिनिधींनी विचारले असता पुरवठा कर्मचाऱ्यांनी एकमेकांचे नाव सांगून उडवाउडवीची उत्तरे देऊन या विषयावर दुरावा दिला. या कर्मचाऱ्यांवर साक्री तहसीलदार व पुरवठा निरीक्षकांचा कोणताही धाक दिसत नाही. पुरवठा निरीक्षक व कर्मचाऱ्यांमध्ये काही साटेलोटे तर नाही ना, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत.
3 महिन्यापासून फिरत आहे ते, 3 महिन्यापासून फिरत आहे.
हा, 3 महिन्यापासून असे ऑनलाईन असेल ना, ऑनलाईन झालेलं असेल, पण आता कार्ड डाउनलोड होत नाही.
आधार दे बंधू.
लिंक किती दिवसापासून बंद आहे?
आता हे जवळजवळ 15-20 दिवसापासून बंद आहे.
1.5 महिना नाही रे, 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाले ना, 1.5 महिना. आम्ही
पण त्यांनी 200 रुपये दिले आहेत ना.
मी काय म्हणतो दादाश्री, आधार दे.
रात्री आहे ना, रात्री 12 वाजतापासून काम करतो.
हा, पण मग ते 200 रुपये देऊन गेले, आता दुसरी पावती दिली त्यांनी.
आता दिले पैसे
अगोदर बी 200 दिली, आता मॅडम यांनी दिले म्हणे.
नाही रे भाऊ, हो, यात्रा सातला जमा केलेली बंधू.
2 महिन्यापूर्वी दिलेले ना, 2 महिन्यापूर्वी घेतलेले ना तेव्हाच,
हां,
कोणी दिले? कोणाकडे दिले?
ज्या 2 महिन्यापूर्वी ना भाऊ, 2 महिन्यापूर्वी ना विषय असं होतं, त्यावेळी आमच्या
ते मॅडमांकडे दिले आहेत. हां हां,
दादा, तुम्हाला तेवढं मागतात नाही का ते असं सांगा तुम्ही. तुम्हाला पण नंबर मागत को.
अरे बाबा, असं कुठं फोन करेल?
असं आहे. आणि ते ऑनलाईन झालेले बी असेल, पण सध्या पोर्टल बंद असल्यामुळे ना ते कार्ड डाउनलोड होत नाही, असा विषय.
पण मला नाही नाही काहीच टाकेले, फक्त हाय कार्ड दिन नवीन कार्ड द्यावं होतं, दुसरं काहीच नाही होतं.
अहो पण 3 महिने झाले ना ते महिलेला फिरून.
हा तेच ना, आता कार्ड ते झाले असेल 3 महिने, 2 ते
हां
अहो, मला हे दे दादा,
2.5 महिन्यात रेशन दुकानदारच्या मशीनमध्ये पोचतं ते, पण ते
हां,
फॉर्म दे.
डाउनलोड होऊन नाही राहिलं, सिस्टम पुढे सरकत नाही, म्हणून असा प्रॉब्लेम, दुसरा काही नाही. ते कार्ड झालेलं असेल ऑनलाईन.
पण 200 रुपये कसले गेले मग त्यांनी म्हणा? का हो दादा, 200 रुपये कसले गेले त्यांनी?
अरे मलाच माहित नाही ते कसं कसं सांगू मी? मला माहित नाही काय कोणाकडे काय दिलेले.
त्यावेळेस स्वप्नील आला ना, तिला विचारून घे. पण आता एक महिन्यापासून कुणी पैसे घेत
आणि ते पावतीवर सही शिक्का बी नाही ना.
आता ते दिलेले, पण ते आपल्याला माहितच नाही ना कोणाकडे काय दिले.
त्यांचं नाव काय? कोणी घेतले पैसे?
स्वप्नील आहे, डेंग्यू झालेला आहे, तो ऍडमिट आहे आता.
रजेवरती कोण होती? नाव काय त्यांचं?
स्वप्नील ठाकरे बंधू, विचारून घेशील.
नंतर.
दिले होते तुम्हाला?
मला 20 तारीख दिलेली होती, आज आली तर परत उद्या या म्हणे.
आणि रेशन कार्ड काढायचे.
हा, रेशन कार्डामध्ये दोन नाव वाढवायची.
या तहसील कार्यालयामध्ये जे रेशन कार्ड किंवा नाव ॲड करतायत लोक, त्यांना पुरेपूर माहिती पण देत नाही अधिकारी आणि माहिती नसल्यास पुरेपूर डॉक्युमेंट पुरं चेक करत नाही. डॉक्युमेंट दोन एक चेक करत सांगता हे नाही ते नाही. ते पूर्ण अनाडू लोक आहेत, समजून सांगत नाही. परत परत एक महिना या, 15 दिवसांनी या, तारीख पोस्ट पावती देत नाही. साहेबांना भेटा. हे लोक कुठल्या साहेबांना भेटा जातील? यांनी यांना सांगायला पाहिजे. आणि काही लोकांकडून आम्हीच दाखवून या लवकर वशिलाबाजीचं काम करता इथं, हे तुम्ही तात्काळ शासनाने लक्ष द्यायला हवे. आणि खूप गरजू लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, वंचित लोक आहेत इथं जे आलेले आहेत, यांना परस्पर हे डावलून काम झालेलं आहे भाऊ. यांना हे जाब विचारा कोणी अधिकारी येत नाही. आम्ही जाब विचारतो तर लोक सांगतात तुम्ही महिन्याने या, 15 दिवसांनी या. हे कसं चालेल?
तुमच्याकडनं किती महिन्यापासून आलो होते तुम्ही?
आम्ही एक महिन्यापासून दिलेलं आहे. अजून सांगा 2 दिवसात या. काही लोक खेडेपाडीहून 6 वाजे इथे येतात. रात्री बस असतात नाही, यांना फक्त फिरवतात. ज्या लोकांना काही माहीत नाही फक्त फिरवत आहेत. काहींना बसेससुद्धा मिळत नाही इथं. तर एजंटबाई लोकसुद्धा यांचं बसायला काम होत आहे. इथं जे लोक आहेत गरिबांचं काम होत नाही. एजंटबाई लोकांचं फार लवकरात लवकर इथं काम घेतले जातं आहे. तर या शासनाचं आणि या अधिकाऱ्यांनी लक्षात लवकरात लवकर न्याय द्यावा गरिबांना.
नाही ना, कधी संपता संपता त्यामुळे सगळं येऊन गेलं. संप संप त्यामुळे
तुम्ही पैसे दिलेत का? किती पैसे दिलेत? कोणाकडे दिलेत आणि काय कामासाठी दिले होते? रेशन कार्ड नवीन तयार करण्यासाठी किती महिन्यापासून दिलेत?
तयार करणार पण जुना कार्ड जमा करीन, नवा कार्ड आले नाही.
आणि किती महिन्यापासून फिरतायत?
3 महिना होईल.
3 महिन्यापासून फिरतायत.
आमना एक महिना पाहिजे फिर रहे.
किती महिन्यापासून?
नाव टाकायची एक महिन्यापासून फिर रहे.
नाव काय सांगतायत ते?
देतो म्हणे उद्या परवा, उद्या परवा असं.
कुठले आहेत तुम्ही?
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.